या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर Solapur.
आज मी जे ना आम आदमी पक्षातर्फे आज अ, आमचे सहकारी आम- मंजूर खानापुरे प्रभाग वीस मधनं अर्ज भरतात आणि आमचे सुचित्रा वाघमारे यांनी ज्यांना चौदा मधनं अर्ज भरतात आणि मी स्वतःही चौदा मधनं अर्ज भरायला लागले. अजून काही कॅन्डिडेट आहे जे आमचे मागं जे ना कॅन्डिडेट भरायला या लागलेलं. जनताला एक आम्ही आश्व- जनतामध्ये जे ना एक निर- संग्रम निर्माण आहे की जे ना आज तुम्ही बघायला लागले, इतर पक्षामध्ये ज्यांना जे हाणामारी चालू आहे ते आमच्या पक्षामध्ये तसं नाही आहे. आम्ही जे आहे ना एकदम सुशिक्षित आणि सुजज्ञ सुजन्य माणसांना जे आहे ना आम्ही निव- निव- उमेदवारी देणार आहे.
आनंद वाटतोय की बारा वर्ष आम आदमी पार्टी इथं रस्त्यावरती काम करत आहे, पण आम्ही इलेक्शनला समोर गेलो नव्हतो आणि आज अरविंद सरांनी आम्हाला महानगरपालिकेच्या इलेक्शनला समोर जावं असं सांगितलं. दिल्ली आणि पंजाबमध्ये जे जादू घडवली तेच आमचं स्वप्न आहे. सोलापूरमध्ये घरपट्टी हाफ, पाणीपट्टी माफ, दररोज सहाशे लिटर मोफत पाणी. जुबेरभाई असतील, मंजूरभाई असतील किंवा आमच्या वाघमारेताई असतील, यांच्यासारखे सुशिक्षित चांगले लोक आम्ही उमेदवार म्हणून दिलेले आहेत आणि बाकीचेही सर्व उमेदवार तसेच असतील. अपेक्षा एकच आहे की सोलापुरातले जे आज वयस्कर लोक घरात बसलेत, रडा लागलेत की त्यांच्या घरातले मुलं कामाला बाहेर चाललेले आहेत, व्यवसाय नाही आहे. आमचे लोक निवडून आले तर महापालिकेमध्ये व्यवसाय उभा करणार, लोकांना रोजगार देणार. आणि आमची अजून एक योजना आहे की प्रभागामध्ये आम्ही एक प्रभाग सेवक नेमणार की ज्याला ज्याचं काम असेल की लोकांचे सर्वसामान्यांचे प्रश्न तो सोडवल.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.